गुरोळी गावामध्ये लोकशाहीचा उत्सव, सर्वांनी बजावला मतदानाचा हक्क. विधानसभेच्या निवडणुकीसाठी आज सकाळी सात वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत गुरोळी गावामध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी गावामध्ये सत्तर टक्के मतदान झाले. आता येत्या तेवीस तारखेला निकालाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोनशे दोन पुरंदर हवेली मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ सकाळपासून अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मतदार मतदान करतायत. या ठिकाणी जवळ दोन वाजेपर्यंत पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतदान या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय जागरूक मतदान या ठिकाणी सर्व मतदान करतायत. आपल्याला मतदान करावंच, सगळ्यांनी मतदान करावं असं मी सगळ्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी आम्ही सर्वांनी मतदान केलंय, आपण हे करावं. सगळ्यांनी
सर्वांनी आपला अधिकार दाखवावा.
मतदान हा सर्वांचा अधिकार आहे. हा राष्ट्रीय अधिकार कोणीही गमावू नये. धन्यवाद.